मित्रांनो, मी तुमचा मित्र सूरज मोहिते, Greentex Crop Science प्रतिनिधी, धाराशिव हेड. अ, आज मी धाराशिव जिल्ह्यातील अ, परांडा तालुक्यातील प्रगतशील शेतकरी अ, नवनाथ सूर्यवंशी यांच्या अ, केळीच्या बागेवरती आलेलो आहे. तर आपण यांना Greentex Agro Science बेचाळीस सत्तेचाळीस हा प्रोडक्ट सोडण्यासाठी दिला होता. तर त्यांच्याकडूनच याचा रिझल्टबद्दल माहिती घेऊया.
नमस्कार, माझं नाव नागनाथ सूर्यवंशी, पिंपरखेड, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. आपण बेचाळीस ग्रीनटेक्स बुंद्यासाठी आणि वेनसाठी सोडलेला आहे. तर वेन एक समान झालेला आहे, बुंदा बी चांगला झालेला आहे. एक अं, साडेपाच महिन्यात वेन झालेली चालू. एक पंधरा दिवसात पूर्ण वेन कंप्लीट होती.
धन्यवाद.